नमस्कार. गोपाळ आणि इंदूमध्ये गोपाळमुळे झालेला दुरावा आता कमी होताना चित्र दिसत आहे, कारण गोपाळला आता विठुरायाची प्रचिती आल्यामुळे गोपाळने आता स्वतःचं मन विठूच्या अगदी भक्तीमध्ये लीन करण्याचं ठरवलेलं असतं. त्याला कळून चुकलेलं असतं, या जगामध्ये जर कोणी डॉक्टर असेल तर तो सर्वात मोठा डॉक्टर म्हणजे विठुराया आहे. आता हेच गोपाळने मान्य केलं आहे. इकडे इंदू आता व्यंकू महाराजांशी बोलत असताना तिथे पप्या आलेला असतो. पप्या इंदूला म्हणत असतो, इंदू अगं मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर इंदू म्हणत असते, बोल ना पप्या. त्यावर इंदूला पप्या इशारा करतो की जरा एकांतात बोलायचं आहे. त्यावर इंदू म्हणत असते, पप्या मी माझ्या गुरूंच्या समोर आणि गुरूंच्या व्यतिरिक्त जे काही बोलते ते सगळं क्लिअर असतं, बोल तुला काय बोलायचं आहे. त्यावर पप्या म्हणत असतो, मला गोपाळविषयी बोलायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराज थोडे दचकतात. त्यावर आता व्यंकू महाराज लगेच बोलू लागतात, पप्या अरे काय झालंय, काय बोलायचं आहे तुला? त्यावर गोपाळ म्हणत असतो, काय नाही व्यंकू महाराज, मला हे सांगायचं आहे तुम्हाला की आपला गोपाळ बदलतोय. गोपाळ आता आधीसारखा बोलत नाहीये, तर त्याने त्याचं मन आता विठुरायाच्या भक्तीमध्ये लीन करण्याचं ठरवलेलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता व्यंकू महाराजांना खूपच बरं वाटतं आणि अशातच आता व्यंकू महाराज इंदूला म्हणत असतात, इंदू हे सगळी तुझी कृपा आहे, तुझ्याच विठुरायाच्या भक्तीवर असलेल्या विश्वासामुळे आज गोपाळचं हे सगळं बदलणं शक्य झालं आहे. त्यावर लगेचच आता इंदू म्हणत असते, व्यंकू महाराज जरी तुम्ही म्हणताय की हे मी केलंय ना, तरी गोपाळमध्ये तुमचं रक्त आहे, शेवटी ते तुमच्या बाजूने वळणारच होतं. आणि अशातच आता गोपाळ दाराशी आलेला असतो आणि तेवढ्यात इंदूचं लक्ष गोपाळकडे जातं. लगेचच इंदू हाक मारते, अरे गोपाळ दारात काय उभा आहेस, ये ना आतमध्ये. आणि लगेचच गोपाळ आतमध्ये येतो आणि तो बोलू लागतो, इंदू खरंच आजपर्यंत मी तुझ्याशी एवढी छान मैत्री राखली होती, पण शेवटी म्हणतात ना कुठेतरी माझी मती मारली गेली होती आणि त्यानंतर माझी जशी तुझ्याशी दुश्मनी आहे त्याप्रमाणे तुझ्याशी वागत गेलो, तुला त्रास दिला. मी माझ्या स्वतःच्या वडिलांनाही अगदी न जुमानता त्यांना काडीचीही किंमत न देता त्यांचा सतत अपमान केला. यात सगळी शिक्षा मला आता भोगायची आहे. बाबा द्या, तुम्हाला काय द्यायची ती शिक्षा द्या, खरंच मी आनंदाने स्वीकार करायला तयार आहे. त्यावर आता व्यंकू महाराज म्हणत असतात, तुला शिक्षा द्यायची म्हटलं तर ती शिक्षा मला होणार आहे, हे तुला कळत नाही आहे का? एखाद्या मुलाला त्रास होत असेल तर तो त्रास आधी त्याच्या वडिलांना होतो.
हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, बाबा खरंच मला यातलं काहीच कळत नाही, पण मला इतकंच कळतं की तुमचं माझ्यावर माझ्यापेक्षाही जास्त प्रेम आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता गोपाळ बरोबर बोलतोय आणि अशातच आता व्यंकू महाराजांनी दोन्ही हात उघडे ठेवलेले असतात आणि लगेचच गोपाळ त्यांच्या मिठीत सामावतो आणि दोघंही आता रडू लागतात. त्या दोघांचं असं मिलन पाहून लगेचच आता इंद्रायणीच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. इंद्रायणी लगेचच बोलू लागते, खरंच विठुराया, तुझ्या मनात आलं तर तू काय करू शकतोस ना, याची आज मला प्रचिती आली आहे. या दोघांना अशा पद्धतीने भेटवायची तुझीच इच्छा होती आणि तुझाच एक संदर्भ होता, हे आज मला कळून चुकलं आहे. विठुराया, उगाचच नाही तुला पाठीराखा म्हणतात. आणि अशातच आता आपण पाहतोय तिथे आलेल्या मोठ्या बाईंनी या दोघांना एकत्र पाहिलेलं असतं आणि त्या मनातल्या मनात बोलत असतात, मी स्वप्न तर पाहत नाहीये ना, कारण हा गोपाळ स्वतःच्या बापाला कधी काडीचीही किंमत देत नव्हता, तो आज मिठी मारतोय, नक्की काय प्रकरण आहे? त्यावर लगेचच आता मोठ्या बाई बोलू लागतात, गोपाळ काय डोकं बिकं फिरलंय का तुझं? का या इंद्रायणीने तुझ्यावर कोणती जादू केली आहे का भुकटी फिरवली आहे? त्यावर मात्र गोपाळ म्हणत असतो, मोठ्या बाई काय विषय काय तुमचा, असं का बोलताय माझ्याशी? त्यावर आता गोपाळला मोठ्या बाई म्हणत असतात, चक्क तू व्यंकट महाराजांना मिठी मारतोयस, कसं काय शक्य आहे? तू तर त्यांचं नाव घेतानाही 10 वेळा विचार करत होतास. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, शेवटी मी त्यांचाच मुलगा, त्यांच्याच वळणावर चालणार. थोडा भरकटलो होतो, तुमच्यासारख्या माणसांनी मला अक्षरशः त्यांच्यापासून दूर जाता येईल यासाठी मदत केली होती, पण माझा विठुराया हा शेवटी माझ्याबरोबरही होता, जो माझ्या बाबांच्या बरोबर ऑलरेडी होता. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, गप्प बस रे गोपाळ, सारखं सारखं विठुराया विठुराया करू नकोस, असं काही नसतं. आणि अशातच आता गोपाळ म्हणत असतो, नसतं ना, मग तुम्हाला कसली भीती वाटते विठुरायाची? तुम्हाला शिक्षा करेल याची? त्यावर आता मोठ्या बाई चिडतात. मोठ्या बाईंना चिडलेलं पाहून थेट व्यंकट महाराज बोलू लागतात, वहिनी काय चाललंय तुमचं? अशा पद्धतीने तुम्ही माझ्या मुलावर आवाज चढवू शकत नाही. लक्षात घ्या, या वाड्यामध्ये जसा तुमचा अधिकार आहे ना तसा आमचा देखील आहे. आमचा मान हा राखला गेलाच पाहिजे. त्यावर आता थेट इंद्रायणी बोलत असते, व्यंकट महाराज तुम्हाला काळजी करायची गरजच नाही आहे. तुमचा मान हा कायम या घरात अबाधितच राहील, त्यासाठी तुम्हाला कोणाशीही कसलीही तडजोड करायची गरज नाही आहे. आता असा स्पष्टपणे जणू गोपाळच्या समोरच इंद्रायणीने म्हटल्यावर आता गोपाळला चेव आलेला असतो आणि गोपाळ बोलू लागतो, खरंच इंदू मानलं तुला, तुझं स्वतःचं हक्काचं हे घर असतानाही आम्हा सगळ्यांना या घरात अजूनही तू ठेवून घेतलं आहेस, त्यासाठी तुझे मनपूर्वक आभार.
पण एक सांगू का तुला, मी तुला माझं शत्रू कधी मानलंच नव्हतं, पण अचानक माझ्या मनामध्ये तुझ्याविषयी असे दुर्विचार का आले माझे मला नाही माहिती. त्यात या मोठ्या बाईंचा खूप मोठा वाटा आहे. यांनी मला अक्षरशः तुझ्या विरोधात काही नाही काही नाही काही करायला सांगितलंच. आणि अशातच मोठ्या बाई म्हणत असतात, गोपाळ डोक्यावर पडलायस का तू? लक्षात ठेव, आम्ही मोठ्या बाई आहोत, आम्ही काहीही करू शकतो. वेळ आली तर या गावात तुझा दवाखाना चालू देणार नाही. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुम्ही काय हो दवाखाना चालू देणार नाही? वेळ आली ना तर मी तुम्हाला कायमस्वरूपी. आणि लगेचच आता व्यंकट महाराजांनी गोपाळकडे स्तब्ध नजरेने पाहिलेलं असतं आणि गोपाळ आपले शब्द आवरते घेतो. आता गोपाळला नक्कीच इथं काहीतरी वेगळंच बोलायचं असतं, त्यामुळे आता व्यंकू महाराजांनी गोपाळला दाबलेलं असतं. जर आता गोपाळच्या तोंडून ते वाक्य निघालं असतं ना तर व्यंकट महाराजांच्या समोरच या मोठ्याबाईंचा ठणठणीत असा अपमान झाला असता आणि मग चार चौघात या मोठ्याबाईंना फिरता आलं नसतं. त्यामुळे आता व्यंकट महाराजांनी जे काही केलं ते योग्यच दिसत आहे. गोपाळ मात्र बोलत असतो, बाबा का थांबवले तुम्ही मला? या बाईला तिच्या कर्माची शिक्षा मला मिळवून द्यायची आहे. प्रत्येक वेळेला आपल्या मध्ये येण्याचा प्रयत्न करतात ती. लक्षात ठेवा, अशी बाई आपल्या आजूबाजूला असणे म्हणजे आपल्यासाठी खूपच धोकादायक आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय, एवढं वाक्य झाल्यावरही आता मोठ्या बाई बोलू लागतात, गोपाळ अजूनही या वाड्यामध्ये तू आश्रित आहेस हे विसरू नकोस. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, या वाड्यामध्ये आश्रित कसा असू शकतो? कारण या वाड्याचा पूर्ण अधिकार माझ्या मैत्रिणीकडे आहे. तिच्या मनात आलं ना तर ती आत्ता तुम्हाला बाहेर काढू शकते. जायचंय का तुम्हाला बाहेर? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, गप्पा बस गोपाळ. त्यावर आता इंद्रायणी म्हणत असते, चला बॅग भरायला घ्या. मगातपासून तुम्हाला शांत व्हा शांत व्हा सांगते, पण ऐकायचं नाव घेत नाही ना. बॅग भरायला घ्या, बाकी आपण नंतर बघूया. आणि अशातच आता फायनली गोपाळ इंदू हे आता पहिल्यासारखे मित्र झालेले असतात आणि त्यांच्यामध्ये अशा पद्धतीची मैत्री एक डेव्हलप झालेली असते की त्यानंतर आता इंदूला गोपाळशिवाय आणि गोपाळला इंदूशिवाय करमत नसतं. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की ही मैत्री म्हणजे एका निखळ पाण्यासारखी आहे. आणि अशातच आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहिलं कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.